महाराष्ट्र मोटर वाहन कर सुधारणा विधेयक 2025 आज विधान परिषदेत मंजूर करण्यात आलं. मोटर वाहन कायद्यात सुसूत्रता आणणं, वाहनांच्या वजनावर आधारित कर आकारणीऐवजी वाहनांच्या किमतींवर आधारित कर आकारणी करणं, तसंच मोटर वाहन कराचे दर वाहनांच्या सध्याच्या बाजारमूल्याशी सुसंगत ठेवण्यासाठी कराच्या कमाल मर्यादेत वाढ करण्याची तरतूद या विधेयकात आहे, असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी हे विधेयक मांडताना सांगितलं. विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या सगळ्या गाड्यांमध्ये CCTV असणं बंधनकारक केलं जाईल, असंही परिवहन मंत्र्यांनी सांगितलं. राज्यात पार्किंगचं धोरणही लवकरच आणणार असल्याचं त्यांनी सांगितलं. नळाद्वारे पाणीपुरवठा उपलब्ध करून देणाऱ्या जलजीवन अभियानाच्या कामात दिरंगाई करणाऱ्या कंत्राटदारांवर कारवाई करण्यात येईल, तसंच आवश्यकता भासली तर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येतील, असं पाणीपुरवठा राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी आज विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. या योजनेच्या कामात जे अधिकारी जाणीवपूर्वक खोडसाळपणा करत असतील त्यांच्यावरही कारवाई केली जाईल, असं त्या म्हणाल्या. जलजीवन अभियानाच्या कामांमध्ये दिरंगाई केलेल्या 337 कंत्राटदारांना नोटिसा बजावण्यात आल्या असून त्यांच्याकडून 91 लाखांचा दंड वसूल केल्याचं त्यांनी सांगितलं. दावोसमध्ये यंदा झालेल्या करारांमुळे 16 लाख रोजगार निर्मिती होणार असून या करारांची चोख अंमलबजावणी राज्य सरकार करेल, अशी ग्वाही उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज विधान परिषदेत दिली. दावोस करारासंदर्भात विरोधकांनी केलेले आरोप फेटाळून लावत महाविकास आघाडी सरकारच्या काळात दावोसमध्ये झालेल्या बहुतांश करारांची अंमलबजावणी झाली नाही याकडे सामंत यांनी लक्ष वेधलं. पुढच्या अधिवेशनात दावोसमध्ये महायुती सरकारनं गेल्या 3 वर्षात केलेल्या कराराच्या अंमलबजावणीची माहिती दिली जाईल, असं त्यांनी सांगितलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सर्वोच्च न्यायालयात याचिकेवर सुनावणी सुरू आहे हे माहीत असूनही विरोधक या निवडणुका न होत असल्याबद्दल सरकारला दोष देऊन दिशाभूल करतायत, अशी टीका सामंत यांनी केली. राज्यात ग्रामीण भागात स्टार्टअप्सला अधिक प्रोत्साहन देण्यासाठी नेक्स्ट डोअर स्टार्टअप योजना सुरू करणार असून 1 लाख नवे स्टार्टअप या योजनेच्या माध्यमातून सुरू करण्याचं उद्दिष्ट आहे. तसंच ज्या तालुक्यात एकही स्टार्टअप नाही तिथे विशेष लक्ष दिलं जाईल, असं कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी या चर्चेला उत्तर देताना सांगितलं. रायगड जिल्ह्यात महाडमध्ये 12 बलुतेदारांसाठी विश्वकर्मा भवन सुरू करणार असल्याची घोषणा लोढा यांनी केली. सरकारच्या घरकुल योजनांअंतर्गत कोणीही लाभार्थी घरापासून वंचित राहू नये यासाठी सर्वेक्षण केलं जाईल, असं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी यावेळी सांगितलं. घरकुल बांधण्यासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी गायरान गावठाण जमिनी देण्याचा निर्णय घेतला आहे. या देखील जागा उपलब्ध नसल्यास त्या लाभार्थ्याला जागा खरेदीसाठी 1 लाख रुपये देण्यात येतील, असं गोरे यांनी सांगितलं.
SRA योजनेअंतर्गत स्वयंपुनर्विकास आणण्याचा विचार केला जाईल असं गृहनिर्माण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी सांगितलं. मुंबईतील उपकरप्राप्त इमारतींचं संरचनात्मक परीक्षण लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. विधान परिषदेत आज सुरुवातीला नवनिर्वाचित 5 सदस्यांचा शपथविधी झाला. शिवसेनेचे चंद्रकांत रघुवंशी, भाजपाचे दादाराव केचे, संजय केनेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय खोडके, भाजपाचे संदीप जोशी यांनी आज सदस्यत्वाची शपथ घेतली. त्यानंतर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी नवनिर्वाचित सदस्यांचा सभागृहाला परिचय करून दिला.